वाहिद विजापुरे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक झालं. एकीकडे गणेश विसर्जन तर दुसरीकडे ईद-ए-मिलादुन्नबी मिरवणूक काढण्यात आली.
सोलापूर शहर हे चार हुतात्म्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. सोलापूर शहरात अनेक भाषिक लोक हे गेल्या अनेक वर्षापासून गुण्यागोविंदानं एकत्र राहतात. वास्तविक इथं सर्व समाजाचे सण मोठ्या उत्साही वातावरणात साजरे होत असतात. अशातच गणेश विसर्जन आणि ईद-ए-मिलादुन्नबी दोन्ही सण एकत्रित आल्यामुळं या सणात एकता आणि एकात्मतेचा संदेश देण्यात यावा या हेतूनं सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद विजापुरे यांनी जेबी सोशल ग्रुपच्या माध्यमातून गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान पोलीस बांधवांसाठी सामाजिक कार्य करत त्यांना फूड पॅकेटचं नियोजन केलं होतं. पोलीस बांधवांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते सदर फूड पॅकेट देण्यात आलं. इतकंच नाही तर गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान आलेल्या भक्तगणांना देखील फूड पॅकेट देण्यात आलं. यावेळी भाविकांकडून वाहिद विजापुरे यांच्या कार्याचं कौतुक करण्यात आलं. दरम्यान ईद-ए-मिलादुन्नबी अर्थात इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंती दरम्यान सोलापूर शहर परिसरात मुस्लिम बांधवांच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीत लहान मुलांचा प्रामुख्यानं मोठा सहभाग दिसून येतो. या लहान मुलांसाठी तसंच मुस्लिम बांधवांसाठी जेबी सोशल ग्रुपच्या माध्यमातून वाहिद विजापुरे यांच्या वतीनं बुंदी आणि खाऊ वाटप करण्यात आलं. दरम्यान यावेळी जेबी सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष वाहिद विजापुरे, अझहर शेख, हनीफ कुरेशी, अनवर फनीबन, जावेदभाई, अशफाक बागी, अल्ताफ सय्यद, अमन शेख, नय्यूम शेख, अलीम बेपारी, करीम मुजावर, अनवर बागवान, अफ्ताब सय्यद, गौस माडेकर, खलील पोशिंदे, साबीर पठाण, अलीभाई यासह जेबी सोशल ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.